आहे की आता 2024 ला जसं जरांगे पाटील म्हणतायत की आपल्याला काय करायचं, सगळ्यांना सोबत घेऊन निवडणूक लढवायची आहे. मग याच्यामध्ये मराठा मतदारांनी नेमकं काय करावं किंवा जरांगे पाटलांनी निवडणूक लढवण्याचा जो निर्णय आता लांबवलेला आहे की म्हणजे नेमकं काय करायचं बा, आपण हे नंतर ठरवणार आहे, तोपर्यंत आपल्याकडे काय काम आहे, आपण काय करू शकतो, नेमकं इथं काय असायला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये आपण कोणत्या मुद्द्यावर बोललं पाहिजे, कोणत्या मुद्द्यासाठी आपण लढलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओतून पाहायच्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी 2024 ची विधानसभा निवडणूक आहे ही अशी शेवटची निवडणूक आहे ज्याच्यामध्ये मराठा मतांसह इतरही जे बहुजन मत आहेत त्यांना किंमत असणार आहे, त्याच्यानंतर त्यांना किंमत उरणार नाही, मी स्पष्टपणे सांगतोय, कारण त्याचं कारण तुम्हाला कळेलच. तर माझ्या कळकळीची सगळ्यांना विनंती आहे की हे जास्तीत जास्त लोकांनी पाहावं आणि याच्यावर तुम्ही विचार करावा, चिंतन करावं. काय म्हणून महत्वाचं आहे माहिती आहे का? कारण या निवडणुकीनंतर 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मराठा समाजाची जी मतं आहेत या मतांना कोणतीही किंमत हे उरू देणार नाहीत. जर आपण मराठा मतांचा जर योग्य पद्धतीने वापर केला नाही, जर ती योग्य पद्धतीने एका युनिटीने एका ताकदीने वापरली नाही तर सगळ्यात मोठा घोटाळा होईल. आणि मग ही मतं कधीही कधीही म्हणतोय मी, भविष्यात कधीही त्यांची किंमत केल्या जाणार नाही. आणि मग याची जर किंमत करायची असेल, मराठा मतांची जर किंमत करायची असेल तर मराठा मतदारांनी काय केलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. आता आपण प्रत्येक वेळा व्हिडिओमध्ये जेव्हा येतो तेव्हा बऱ्याच वेळा एखाद्याने कोणीतरी आपल्यावर टीका केली म्हणून आपण त्याच्या विरोधात बोलतो किंवा इतर काही गोष्टी असतात, पण हा जो व्हिडिओ आहे ना तो 2024च्या निवडणुकीचा पायाभरणी आहे असं म्हणू आपण. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचं महत्व किती आहे आणि ते किती असणार आहे यासाठी हा महत्वाचा आहे. कारण आपण जेव्हा चर्चा रंगायला सुरुवात झाली की मराठ्यांच्या मतांचा किती किती मतदारसंघामध्ये प्रभाव आहे किंवा काय आहे, त्याला काउंटर करण्यासाठी आशिष कुलकर्णीने राहुल कुलकर्णीने एकदम अत्यंत पद्धतशीररित्या कोणत्या समाजाची किती लोक आहेत, किती काय, आणि त्याला काउंटर करण्यासाठी म्हणून केवळ त्याच नाही तर हे असं तसं म्हणजे ते एक प्रकारे त्यांचं त्यांचं काम त्यांनी चालू केलंय. तर ते काम जे चालू आहे त्यांचं काम चालू असू दे, आपल्याला त्याच्यावरून काही म्हणजे हरकत नाही, त्यांनी करावा, काय अडचण नाही. पण आपल्या लोकांनी म्हणजे जे बहुजन लोक आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की इथं गोरगरिबांची सत्ता आली पाहिजे आणि आपण या सत्तेत सहभागी असलं पाहिजे, अशा गोरगरिबांसाठी नेमकं काय घेऊन आलोय आपण आज ते पाहणं खूप महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, एक साधी गोष्ट सांगतो तुम्हाला. सध्या महाराष्ट्रामध्ये जे आहे की नाही, तर सध्या महाराष्ट्रामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. पहिलं काय आहे तर महायुती, ज्यांची सत्ता आहे, ठीक आहे, महायुती, आणि दुसरी गोष्ट आहे महाआघाडी. हे दोन पक्ष सध्या किंवा हे दोन युती आणि आघाडी हे दोन महत्वाच्या गोष्टी आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे. हे एकमेकाच्या विरोधात लढत आहेत. आता आपण तिसरी गोष्ट असं म्हणतोय की या दोघांना वगळून, म्हणजे पहा महायुती आणि महाआघाडी यांना वगळून आपण तिसरा पर्याय द्यायचं म्हणतोय. महायुती, त्याच्यानंतर महाआघाडी आता हे तुम्हाला का लिहितोय मी, काही जणांना वाटेल की सर हे लिहून द्यायला आम्ही काय लहान लेकरं आहेत का, कशाला आम्हाला शिकवायला असं, तर हे खूप महत्वाचं आहे. याच्यावरून तुम्हाला कळेल की मला नेमकं काय म्हणायचंय. आणि मग इकडे आता आपण असं म्हणतोय की मराठा समाजाचं किंवा इतर बहुजनांचं एक नेतृत्व याच्यातून तयार झालं पाहिजे. याला आपण डायरेक्ट तिसरी आघाडी असं म्हणू, आपण याला तिसरी आघाडी नाव देऊ, है की नाही, तिसरी आघाडी. आता एक महत्वाची गोष्ट आहे, ही जी सगळी जनता आहे, हे सगळे लोक आहेत समजा महाराष्ट्रातले, है की नाही, हे सगळे लोक आहेत. आता ही जी सगळी जनता आहे ही आहे गरीब आहे, वंचित आहे, दारिद्र्यात आहे. तुम्हाला एक साधा रिपोर्ट सांगायचा झाला तर जर 6,000 मुलांचा केवळ कुपोषणाने बळी गेलाय, किती हजार मुलांचा? 6,000 मुलांचा कुपोषणाने बळी गेलाय. आज घडीला महाराष्ट्रामध्ये 20,000 कुपोषित बालक आहेत. किती? 20,000 कुपोषित बालक आहेत. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे जेव्हा परकीय सत्ता म्हणजे मुस्लिम सत्ता आपल्यावर राज्य करत होत्या तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या समाजाला पोटाला अन्न मिळावं आणि त्यांना स्वाभिमानाने जगता यावं म्हणून 1643 मध्ये म्हणजे 40च्या नंतर जे असेल ते, तर 40च्या नंतर 1630 ला त्यांचा जन्म झाला आणि 12-13व्या वर्षीच म्हणजे 42-43 लाच त्यांनी काय केलं, स्वराज्याचं तोरण बांधलं. एवढं जगातली पहिली लोकशाही व्यवस्था जी की राज्य घराणे असून किंवा राज्यसत्ता असून सुद्धा लोकशाही व्यवस्थेप्रमाणे ती चालवली आणि स्वराज्य निर्माण केलं आणि इथल्या सगळ्या लोकांना पोटास लावलं. म्हणजे सगळ्या लोकांना चांगल्या पद्धतीनं कामगार दिला, चांगल्या पद्धतीनं रोजगार दिला आणि त्यांचं जीवन सुजलाम सुफलाम केलं. अशा स्वराज्यामध्ये नेलं 400 वर्षापूर्वी. पण त्या 400 वर्षानंतर आता स्वतः आपण स्वतंत्र आहोत, लोकशाहीमध्ये आहोत, तरी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये 20-20 हजार कुपोषित बालकं असतील तर याहून मोठं दुर्दैव काय आहे. इथे दर दिवशी म्हणतोय, दर तासाला जवळपास दर दिवशी या भारतामध्ये 8-8 म्हणजे अत्याचार होत आहेत महिलांवर. म्हणजे किती किती अवघड गोष्ट आहे हे सगळं आहे. इथं शेकडो शेतकरी आत्महत्या करतायत की म्हणजे त्यांना शेतामधून उत्पन्न नाही म्हणून, शेकडो बेरोजगार आत्महत्या करतायत त्यांना काम नाही म्हणून. आणि अशा पद्धतीने हे सगळं दारिद्र्य खितपत पडलेला समाज जो आहे ना, तो हा सगळा समाज आहे जे आपण तिथं मतं देतो. आणि या मतावर निवडून येणारी कोण असतात तर ही लोक असतात. कोण असतात? ही महायुती आणि महाआघाडी. पण हे जे लोक आहेत, जे गरीब आहेत, वंचित आहेत, दारिद्र्यात आहेत, ज्यांच्यावर मरणाची वेळ आलेली आहे, ज्यांना जगण्याचे पर्याय उपलब्ध नाही, अशा लोकांपैकी एखादा प्रतिनिधी या पक्षात किंवा या पक्षात आहे का हे सांगा. दोन्ही पक्षात ते असणार नाहीत. अशा लोकांचा एकही प्रतिनिधी इकडं नाही. का नाही? कारण इकडं सगळे जे आहेत ते प्रस्थापित नेते मंडळी आहेत, प्रस्थापित.
आणि त्यांना स्वतःच्या पुढच्या हजारो पिढ्या पुढे न्यायच्यात, शेकडो पिढ्या तिथपर्यंत त्यांना ते पोहोचवायचंय. म्हणजे पूर्ण अगदी आपल्या शेतामध्ये जसं एक ढीग असतो की नाही, ढीग, कडब्याचा ढीग असतो किंवा कुट्टीचा ढीग असतो आणि त्या ढिगातली कोरून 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 कुट्टी आपण काय करत असतो, आपल्या जनावरांना टाकत असतो. तसे यांनी इकडे ढिगच्या ढिग केलेले आहेत संपत्तीचे आणि ते कोरून कोरून जरी खाल्ले ना तर या महायुती असो का महाआघाडी असो यांच्यातल्या पुढच्या 100 पिढ्यांना सुद्धा ती सुडी किंवा ते ढीग संपणार नाही, इतकी संपत्ती यांनी गोळा केलेली आहे. आणि म्हणून महत्वाचं आहे की इथं जर आपलं प्रतिनिधित्वच नसेल तर मग आपण काय करायचं? हे काही एकट्या मराठा समाजापुरतं नाही, पण मराठा समाजाला मी याच्यासाठी विशेष सांगतोय की हे काऊन महत्वाचं आहे, कारण गरीब, वंचित, दारिद्र्यात खितपत पडलेल्या समाजाचं इथं प्रतिनिधित्व गेलेलं नाही आणि ते प्रतिनिधित्व जात नसल्यामुळं आपल्याकडे एका एका वर्षी 6-6 हजार बालकं कुपोषणानं मरतायत, एका एका वर्षात 20-20 हजार कुपोषणानं ग्रस्त बालकं आहेत, एका एका वर्षी एका एका दिवशी 3-3, 4-4 महिलांवर अत्याचार होत आहेत, लहान लहान लेकरांवर अत्याचार होत आहेत. इथलं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे इथलं जे काही आहे, कारखानदारी असेल किंवा हे सगळं सगळं मोळकडीस आलेलं आहे, काहीच नाही इथं. आजची गोष्ट सांगायची झाली तर 9 महिन्यापूर्वी म्हणजे 9 महिने झाले नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे स्मारक तयार केलेलं होतं, 9 महिन्याच्या आत ते पडलं. अहो या महाराष्ट्रामध्ये नाही, जगाच्या या सगळ्या पृथ्वी तलावर जरी विचार केला ना तुम्ही तर 9 महिन्यामध्ये 9 महिने पूर्ण झाल्याशिवाय बाळ सुद्धा जन्माला येत नाही. इतक्या कमी कालावधीमध्ये इथं तुम्ही उद्घाटन केलं, स्वतः मोदीजींनी उद्घाटन केलेला पुतळा 9 महिन्याच्या आत पडला. इतकी बेकार परिस्थिती आहे. हे सगळ्या ज्या योजना आहे, सगळे जे काम आहेत ना, याच्यात इतका भ्रष्टाचार आहे की जर एखाद्या कामासाठी 100 रुपये मंजूर झाले असतील तर ते काम 10 रुपयामध्ये सुद्धा होत नाही. 90 रुपये तर नुसती टक्केवारी आणि ते सगळे लोक खातात, 10 रुपयात सुद्धा काम होत नाही. इतकं निकृष्ट दर्जाचं. ज्या ठिकाणी 400 वर्षापासून किल्ला जो उभा आहे, एवढ्या समुद्राच्या लाटा झेलत, सिंधुदुर्ग मधला जलदुर्ग म्हणतो आपण त्याला, तो अजूनही तिथं उभा आहे 400 वर्षापूर्वीचा, आणि तुमचा 9 महिन्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा. यापेक्षा भ्रष्टाचाराचं आणखीन मोठं उदाहरण काय असावं या महाराष्ट्रामध्ये? हे अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की इथं आपले प्रतिनिधी नाहीत आणि इथं सुद्धा आपले प्रतिनिधी नाहीत, इकडे सुद्धा प्रस्थापितच आहेत आणि इकडे सुद्धा प्रस्थापितच आहेत. आणि म्हणून ही जी जनता आहे महाराष्ट्रातली किंवा या भारतातली, ही भरडल्या जाते जात्यात भरडल्यासारखं. म्हणजे जे सत्तेत आहे ते वरची पाळू, सत्तेत नाही ती खालची पाळू, जी फिरते गर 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 ती सत्तेतली पाळू आणि जी गच्च बसली ती दुसरी पाळू. म्हणजे जेव्हा जे सत्तेत असतात ती वरची पाळू आणि जे सत्तेत नसतात ती खालची पाळू. अशा पद्धतीनं हे जे महायुती आणि महाआघाडी आहे की नाही, या दोघांच्या जात्यांच्या पाळूमध्ये भरडणारी जनता म्हणजे ही महाराष्ट्रातली जनता आहे. आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचं खरोखर गोरगरिबांचं प्रतिनिधित्व जर करायचं असेल, या गोरगरिबांना जर आपल्याला वर पाठवायचं असेल, विधानसभेत पाठवायचं असेल आणि यांच्या प्रतिनिधित्वाला जर आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तरच मग मात्र या महाराष्ट्राचं काहीतरी भलं होऊ शकतं, नाही तर होऊ शकत नाही. मग अशा वेळी मराठा समाजाकडे नेमकं काय, मी मराठा समाजाकडून का अपेक्षा करतोय? कारण मराठा समाजानं या महाराष्ट्रामध्ये एक जात म्हणून नाही तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून आतापर्यंत सगळ्यांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. सगळ्यांच्या अन्यायासाठी लढणारी जात म्हणून तिला ओळखली जातं, समाज म्हणून तिला ओळखला जातो. आणि म्हणून जर या महाराष्ट्रामध्ये अशा असंख्य बहुजन समाजावर जर एकत्रितरित्या असं जर अन्याय होत असेल तर या अन्यायाला वाचा फोडण्याची ताकद मराठा समाजामध्ये आहे. आणि म्हणून मी मराठा समाजाला असं म्हणतो की काय करू, तिसरी आघाडी खूप महत्वाची आहे. पण हे कधी शक्य आहे? बघा, मराठा समाजासोबत इतर लोक कधी येतील? दलित समाज मराठा समाजासोबत कधी येईल, मुस्लिम समाज मराठा समाजासोबत कधी येईल, ओबीसी समाज मराठा समाजासोबत कधी येईल? जेव्हा संपूर्णपणे हा जो मराठा समाज आहे तो एक संघ दिसेल. काय दिसेल? एक संघ. पूर्ण ताकदीनं जेव्हा हा मराठा समाज एकत्र दिसेल तेव्हा मग लोक विचार करतील की समजा एक तुम्हाला साधं उदाहरण सांगतो मी एखाद्या मतदारसंघाचं. समजा एखाद्या मतदारसंघामध्ये जर 30% मराठा समाज असेल, किती? 30% मराठा समाज असेल आणि हा 30 लाख 30% समाज जर ह्या वंचित लोकांपैकी एखाद्या उमेदवाराच्या पाठीशी राहिला, जसं जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जाती धर्मातले सगळे माणसं देऊ, समजा एखादा उमेदवार दिला असेल आणि या उमेदवाराच्या पाठीमागे जर ताकदीनं हा 30% समाज जर उभा असेल, ताकदीनं एकही मत इकडे तिकडे जाणार नाही, हे जेव्हा बाकीच्यांना कळेल तेव्हा मुस्लिम समाज म्हणेल की अरे मी या महाआघाडीला कशाला मतदान देऊन माझं वाया घालू, मी सुद्धा याच आपल्याच प्रतिनिधीला, म्हणजे जो गरीब आहे, जो दारिद्र्यात खितपत पडलेला आहे, जो खऱ्या खुऱ्या इथल्या विस्थापितांचं नेतृत्व करतो, त्याच्या मागे जर हे 30% असतील तर मी माझं मतदान वाया घालणार नाही, मी सुद्धा यांच्याच मागे जाईल. आणि तेव्हा दलित सुद्धा म्हणेल की अरे की हे सगळेजण जर यांच्या सोबत आहेत, म्हणजे मराठा समाज जर एक संघ होऊन इतका ताकदीनं जर एखाद्या वंचिताला, एखाद्या गरीबाला विधानसभेत प्रतिनिधित्वासाठी पाठवत आहे तर मग मी का राहू मागे, मी का माझं मत इकडे तिकडे जाऊ देऊ, मी का माझं मत डिवाइड होऊ देऊ, मी का माझं मत वाया घालू? आणि मग ते सुद्धा ताकदीनं आपल्या पाठीशी राहतील. पण ही ताकद कधी निर्माण होईल मराठा समाजाची, किंवा मराठा समाजाची म्हणण्यापेक्षा बहुजन समाजाची, आणि हे सगळे उमेदवार कधी निवडून येतील? जसं जरांगे पाटील सांगतायत की आम्ही गोरगरिबांचे उमेदवार देऊ, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, रोजमजुरी करणाऱ्यांचे मजुरांचे, आम्ही दलितांचे, बहुजनांचे, मुस्लिमांचे उमेदवार देणार आहोत. हे उमेदवार निवडून कधी येतील? तर याच्यामध्ये सगळ्यात पहिली पहल केली पाहिजे मराठा समाजाने, की मराठा समाजाने एकत्र अगदी ताकदीनं म्हणजे 100ला 100% मराठा समाजाने एकत्र आलं पाहिजे. आणि ते एकत्र कशासाठी आलं पाहिजे? तर केवळ जातीसाठी नाही, तर ज्या काही समाजातली लोक या अन्यायानं ग्रस्त आहेत त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी 100% लोकांना एकत्र आले पाहिजे. जेव्हा मराठा समाज पूर्णपणे एकत्रित दिसेल तेव्हा इतरांना विश्वास वाटेल की हा खरंच आपण आता विस्थापितांची लढाई लढतो आहोत आणि म्हणून मग आपल्याला याच्यामध्ये गेलं पाहिजे, तेव्हा इतर समाज आपल्याकडे येतील. आज समजा मराठा समाजातील लोक जर आपापसात भांडत बसली किंवा ती जर आपल्यासोबत आली नाही किंवा एका एका मतदारसंघातून 5, 10, 15, 20 इच्छुक झाले म्हणून ते जर वेगवेगळे फिरत असतील, एक एकटे फिरत असतील आणि काही वेगळं चित्र जर समाजापुढे गेलं तर मराठा समाज सुद्धा म्हणेल की अरे यांचं आपसात चालतंय काय, हे एवढे इच्छुक आहेत. म्हणून हे चित्र बदललं पाहिजे. मराठा समाजानं ताकदीनं, पूर्ण ताकदीनं जरांगे पाटलांच्या आदेशाकडे लक्ष डोळे देऊन पाहिलं पाहिजे. हे फिरणारे फिरू द्या, ज्यांना तिकीट भेटतील त्यांना भेटू द्या, काही अडचण नाही. जरांगे पाटील सुद्धा विचार करूनच तिकीट देतील की कोणाला द्यायचं, कोण कामाचा आहे, कोण विस्थापित आहे, कोण प्रस्थापित आहे, आपल्याकडे प्रस्थापितच घुसलाय का मध्ये का विस्थापित घुसलाय, ह्या सगळ्या गोष्टीचा ते विचार करतील.
आणि ते त्या हिशोबाने देतील. पण त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मराठा माणूस किंवा मराठा जातीतल्या समाजातल्या माणसानं मतदार म्हणून आता एकत्र आलं पाहिजे आणि या दोघांनाही टाळलं पाहिजे. या दोघांना टाळून जर आपण सगळी ताकद एका ठिकाणी फोकस केली, सगळी ताकद जर एका ठिकाणी लागली तर इतर समाजाला त्याच्यात मेसेज जाईल की अरे हा, आता खरंच हे बहुजनांचं सरकार येण्यासाठी किंवा शेतकरी गोरगरीब कष्टकऱ्यांचं सरकार येण्यासाठी सगळेजण एकत्र आलेत आणि मी त्याचा भाग असलो पाहिजे, मी त्याचा हिस्सा असलो पाहिजे. आणि म्हणून या मराठा समाजाच्या लोकांनी मुस्लिम समाजाची लोक निवडून दिली पाहिजे, मराठा समाजाच्या लोकांनी दलित समाजाची लोक निवडून दिली पाहिजे, मराठा समाजाच्या लोकांनी गोरगरीब धनगर समाजातली लोक निवडून दिली पाहिजे. म्हणजे धनगर, मुस्लिम, मराठा या सगळ्यांना एकत्र करून यांची माणसं मराठा समाजाने जेव्हा निवडून द्यायचा हे करील, प्रण करेल किंवा मराठा समाज तितक्या ताकदीने जेव्हा त्यांना ताकद देईल, त्यांच्या मागे तितक्या ताकदीने जेव्हा पाठीशी उभा राहील, तेव्हा निश्चितच हा सगळा समाज मराठा समाजाच्या पाठीशी उभा राहील आणि एक मोठी ताकद तयार होईल. आणि हीच ताकद या गोरगरिबाच्या खऱ्या खुऱ्या प्रतिनिधित्वाला विधानसभेमध्ये घेऊन जाऊ शकते. तोपर्यंत हे शक्य नाही. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की अजूनही विधानसभेला वेळ आहे, भरपूर वेळ आहे. त्याच्यामुळे आता सध्या आपलं काय काम आहे, आपण काय केलं पाहिजे, तर गावागावामध्ये अशा पद्धतीनं बांधणी केली पाहिजे की जेणेकरून समजा गावगाडा जो एकत्र होता तो एकत्र आला पाहिजे पुन्हा एकदा ताकदीनिशी. आणि अशा या गोरगरिबांच्या खऱ्याखुऱ्या प्रतिनिधित्वाला, म्हणजे जोपर्यंत तुमच्या आमच्यातली माणसं तिथं जात नाहीत, आमच्यातली याचा अर्थ मी नाही, माझा त्याच्याशी संबंध नाही, माझं काम सामाजिक प्रबोधनाचं आहे, मी त्याच्यामध्ये जाणार नाही, त्याच्यामुळे तो विषय सोडून द्या. पण मूळ मुद्दा असा आहे की जोपर्यंत तुमच्या आमच्यातली म्हणजे तुमच्या आमच्यासारखी कष्टकरी शेतमजूर, शेतकरी याच्यातली लोक जोपर्यंत दलित असतील, आदिवासी असतील, धनगर असतील, मुस्लिम असतील, ह्या सगळ्या लोकांमधले जेव्हा प्रतिनिधी आहे आणि ते पण खरे खुरे बरं का, जे बिस्किटावर काम करतात त्यांच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही, चल तुला MLC देतो, ये इकडे दे याला शिवाय, असे काही लोक घेतलेले असतात आणि ते प्रत्येकच पक्ष घेतो की तू याच्या विरोधात बोल, तुला आम्ही काय करतो विधान परिषदेवर घेतो. त्याचा समाजाशी काही संबंध नसते, त्याची नाळ समाजाची नसते, त्याची नाळ फक्त पैशाशी असते. त्याची नाळ जशी गोरगरीब लोकांची नाळ ही जनतेशी जुळलेली असते, तशी या लोकांची, हे भुंकणारे जे सुपारीवर काम करतात त्यांची नाळ त्या पैशाच्या बंडलाशी गुंडाळलेली असते आणि म्हणून ते फक्त जितके बंडल फेकले तेवढेच भुंकतात आणि तेवढेच बोलतात. ज्या लोकांनी शपथ घेतली की धनगर समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मी हे करणार नाही ते करणार नाही, बिरोबाची शपथ घेतली आणि कार्यक्रम झाला, संपला त्याचा कार्यक्रम. त्यालाही कळून चुकलं की आता आपण जे शपथ घेतली होती ती मोडकळीस गेली आणि आपलं काही खरं नाही आणि धनगर समाजाला आता आरक्षण मिळू शकत नाही. पण आता त्यांच्या गळ्यामध्ये ते विधान परिषदेचं पडलेलं आहे माळ, त्याच्यामुळे त्याला आता त्याच्यावर उघड बोलता येत नाही. म्हणजे असे विकणारे नेते जे असतात किंवा मग जे ज्यांना काहीतरी आमिष भेटले की ते समाजाला विसरून जातात, अशा लोकांच्या लादी आता नादी समाज लागणार नाही. कारण समाजाला सुद्धा हे कळून चुकलेलं आहे की हे सगळं कार्यक्रम अत्यंत बिकट आहे. यांच्याकडे का जाऊ नये म्हणतो आपण, कारण यांच्यामध्ये तुम्ही मला एक माणूस दाखवा की हा खऱ्याखुरा गरीबाचा प्रतिनिधित्व आहे आणि हे गरिबीतून गरिबासाठी काम करतोय म्हणून, तुम्हाला याच्यात एकही दिसणार नाही, याच्यात एकही दिसणार नाही.
कोणत्याच पक्षामध्ये, या दोन्ही पक्षातल्या कोणत्याच पक्षात तुम्हाला गरिबांचा प्रतिनिधी दिसणार नाही. तुम्ही बॅटरी घेऊन शोधा नाही तर कंदील घेऊन शोधा, दोघातही दिसणार नाही. जर तुम्हाला खरे गोरगरिबांचे प्रतिनिधी विधानसभेत पाहायचे असतील तर मराठा समाजानं, मुस्लिम समाजानं, धनगर समाजानं, या सगळ्या समाजांनी, 18 पगड जातींनी, ओबीसींनी, सगळ्यांनी, SC STनी, सगळ्यांनी एकत्र येऊन खरेखुरे गोरगरिबांचे प्रतिनिधित्व दिले पाहिजे आणि त्याच्यासाठी तशी ताकद लावली पाहिजे. कारण आपल्याला लढायचं कोणाच्या विरोधात? धनदांडग्यांच्या विरोधात. आणि तुम्हाला खोटं सांगत नाही, जेव्हा अशी तिसरी आघाडी किंवा तिसरं कोणी उभं राहील आणि हे सगळे समाज जेव्हा एकत्रितपणे त्याच्या मागे जातील ना, हे दोघं जण आपसात एकत्र होतील. तुम्हाला आताही सांगतो, महाआघाडी आणि महायुती काही वेगळं नाही. जेव्हा यांना एखाद्या मतदारसंघामध्ये समजा महाआघाडीचा एक माणूस आहे आणि महायुतीचा हे दोन माणसं आहे, तर हे याच्यामध्ये जर आपण तिसरा माणूस उभा केला, एखादा दिला आणि त्याला वाटलं की याची ताकद जास्त होते, हे दोघं रातोरात एकत्र येतील आणि काय म्हणतील माहितीये का, तू कारखाना सांभाळ, मी काय करतो आमदारकी सांभाळतो, तू काय कर बँक सांभाळ, मी आमदारकी सांभाळतो, तू आमदारकी सांभाळ, मी डीडीसी, मी हे सांभाळतो, तू ते सांभाळ, मी हे सांभाळतो. ह्याच्या वाटाघाटी होतील आणि ह्या दोघांपैकी जे कोणी बरं असेल किंवा ज्याच्याकडे मत कन्वर्ट करू शकतो, हे दोघं एकमेकांकडे मत कन्वर्ट करून या तिसऱ्या माणसाचा इस्तू इजवण्यासाठी प्रयत्न करतील, पण तो इस्तू इजवू शकणार नाहीत. कारण सामान्य जनतेनं जर एकदा ठरवलं की आपल्याला खरंच आपले गोरगरीब जनता तिथं पाठवायची, आपले गोरगरिबांचे प्रतिनिधित्व तिथं पाठवायचे, आणि तरच हे होणार आहे. आणि म्हणून मी म्हणतो की जरांगे पाटील सुद्धा निर्णय घेतील निवडणूक लढवायचा, पण कधी घेतील? जेव्हा 100%. आता उद्या जर समजा जरांगे पाटील म्हणले की नाही आपल्याला निवडणुका लढवायच्या आहे की नाही, किंवा असं काय नाही, मला समाजामध्ये असं दिसलं, तर त्याला समाज सुद्धा तेवढाच कारणीभूत असेल, त्यांच्या निर्णयाला सगळ्यात मोठा कारणीभूत असेल त्यांचा निर्णय. त्यांचा निर्णय लढवायचा का नाही, लढवायचा का नाही, हे जे दोन निर्णय आहेत, तर लढवायचा असेल तर 100% मराठा समाजानं एकत्रित दिसलं पाहिजे. 100%, एकही माणूस इकडे तिकडे दिसू नये. पण निवडणुका जाहीर व्हायच्या आधीच आपले 500-500 कार्यकर्ते साहेबाचे मागे निघले सतरंजा उचलायला. हे जर चित्र आणखी पुढे गेलं आणि अशाच पद्धतीने गेलं आणि 100% समाज जर एकत्र दिसला नाही तर ते नाही म्हणतील, आणि ते नाही म्हणले तर ही जी सुवर्ण संधी आली होती इतक्या दिवसानंतर, भारताच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा गोरगरिबांचे प्रतिनिधी विधानसभेत जायची, ती संधी आपल्या हातातून जाईल. आणि म्हणून मी सांगतोय, मराठा समाजानं खऱ्याखुऱ्या अर्थानं सगळ्या बहुजन समाजाला सोबत घेऊन 100% ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून जरांगे पाटील निवडणुका लढतील आणि लढल्यानंतर आपले जे खरेखुरे गोरगरिबांचे प्रतिनिधी आहेत ते विधानसभेत जातील. मला याच गोष्टीमुळे तुम्हाला फक्त एवढं सांगायचं होतं की अशा पद्धतीनं काम करा जेणेकरून सगळे समाज, सगळे जण एकत्र आले पाहिजे. आता पुढचा मुद्दा सांगतो तुम्हाला की आपण <clears throat> या इथं काय केलेलं आहे, तर इंग्रजी भाषेमुळं सध्या खूप अडचणी आहेत. लोकांना असं वाटतं की इंग्रजी येत नाही, मग इंग्लिश मीडियम मध्ये टाकतात, 20-20, 40-40, 50-50 हजार रुपये फीस घालतात आणि तरी सुद्धा मुलांना इंग्रजी येत नाही. म्हणून आपल्याकडे न्यायमूर्ती गायकवाड सर आहेत, त्यांनी एक ट्रिक्स शोधून काढलेली आहे. फक्त हाताच्या 10 बोटावर ते असं 10,000 इंग्रजीचे वाक्य शिकवतात आणि याच्यातून खूप जण इंग्रजी बोलायला शिकले. अक्षरशः म्हणजे डॉक्टर लोक सुद्धा, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील किंवा इतर वेगवेगळे जे कोणी हे आहेत, म्हणजे मोठमोठे लोक सुद्धा यांच्याकडून इंग्रजी शिकतात. तर न्यायमूर्ती गायकवाड सरांकडून तुम्ही इंग्रजी शिकू शकता, कोणीही शिकू शकतं. 5वी पासून पुढचं कोणतंही लेकरू ज्याचं 5वी 6वी पर्यंत शिक्षण झालं असं कोणीही न्यायमूर्ती गायकवाड सरांकडून इंग्रजी शिकू शकतं. ही इंग्लिशची बॅच आपल्या ऍपमध्ये आहे. सरांचं काम खूप चांगलं आहे. फक्त 300 रुपयामध्ये ही बॅच आहे आणि ते फक्त हाताच्या बोटांवर इंग्रजी शिकवतात आणि एकदा तुम्हाला ते आलं की अगदी कमीत कमी शब्दामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने शिकवतात. त्यामुळे ही बॅच कोणीही घेऊ शकतं, कोणीही इंग्रजी शिकू शकतं. तेवढ्या 10-10, 20-20 हजार रुपये फीस घालून इंग्रजी शिकण्याची काही गरज नाही. 300 रुपयात तुम्ही इंग्रजी चांगल्या पद्धतीने शिकू शकता. त्याचबरोबर <clears throat> Navodaya असेल, स्कॉलरशिप असेल आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्या ऍपमध्ये. ज्यांना कोणाला अभ्यास करायचा असेल, ज्यांना पैसा हा शिक्षणातला अडथळा वाटतो त्यांनी संपर्क साधा, त्यांचं फुकट ऍडमिशन होईल. इथले सगळे गोरगरीब जनता जी आहे, ज्याच्यामध्ये ज्यांना कोणाला आईवडील नसतील किंवा कोरोनामध्ये गेले असतील किंवा मराठा आरक्षणाच्या आंदोलनात किंवा पीक कर्ज म्हणजे कर्जबाजारीपणाला कंटाळून, शेतीच्या नापिकीला कंटाळून, या सगळ्या गोष्टीमुळे जर कोणाच्या घरामध्ये पैसे ही शिक्षणातला अडथळा निर्माण होत असेल तर ते आपण सगळं आपण इथून करणार आहोत आणि त्यांना आपण एकदम फ्री शिकवणार आहोत, काही अडचण नाही. ज्यांच्याकडे शक्य आहे ते फीस भरून शिकतील. फीस पण एकदम नॉमिनल आहे, म्हणजे अगदी मराठी व्याकरण असेल तर 100 रुपयाला, संपूर्ण गणित बेसिक गणित असेल 300 रुपयाला, अशा एकदम कमी फीस आहेत. त्याच्यातही तेवढी जरी शक्य नसेल एखाद्याला <clears throat> तर ती सुद्धा माफ केली जाईल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही काय करू शकता तर ही सगळे कोर्सेस किंवा बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो नंबर आहे ना हा क्लास प्लस ऍप वापरतो, त्या ऍपच्या संदर्भातला नंबर आहे. या नंबरचा आणि माझा संबंध नाही, हे माझ्यासोबत कॉन्टॅक्ट होत नाही. त्याच्यामुळे याच्यावर कॉल करून या जे ऍपचं काम सांभाळतो त्या टेक्निकल माणसाला तुम्ही परेशान करू नका. नाही तर बरेच जण काय करायत, याच नंबरवर फोन करायत, त्याला माहित देव मगर सर का नंबर, मग ते बिचारा परेशान व्हायले. त्याला त्या माझ्यासोबत ते माझा नंबर देऊ शकत नाही. आमचं ते ऍपचं काम सांभाळते, एज्युकेशनल काम सांभाळते, त्याचं फक्त तेवढंच काम आहे, तो ते काम करेल. त्या संदर्भात काही काम असेल तर त्याला फोन करा, माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी त्याला फोन करू नका, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ATM गुरु या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण समाजाचा लढा आपण खांद्यावर घेऊन लढतो आहोत. आणि हा लढा लढत असताना एक महत्वाची गोष्ट मला सांगायची की मागे 2-4 दिवसापूर्वी मला जे त्रास झाला, काही लोकांनी शिवीगाळ केलं, हे सगळं केलं, तेव्हा या महाराष्ट्रातला लाखोंचा जनसमुदाय, लाखो मराठा समाजाच्या लोकांची मला फोन आली. अक्षरशः मी 2-3 दिवस नुसतं फोनवर होतो. प्रत्येक जण म्हणत होता की सर आम्ही तुमच्या सोबत आहेत, काळजी करू नका, अर्ध्या रात्री हाक देतो. त्या सगळ्याला, त्या प्रत्येकाला ज्यांनी ज्यांनी मला फोन केले, ज्यांच्या मनात असं होतं की मगर सरांसोबत काही वाईट होऊ नये, आम्ही त्यांच्या सोबत आहोत, त्या प्रत्येकाचा मी खूप खूप आभारी आहे की समाजाने माझ्यावर एवढं प्रेम केलं आणि मला इतक्या ताकदीनं सपोर्ट केला. मी तुमच्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. असंच माझ्यावर तुमचं प्रेम राहू द्या, माया राहू द्या आणि अशाच पद्धतीनं मला सपोर्ट करा, जेणेकरून मला समाजासाठी काम करण्याची आणखी प्रेरणा मिळेल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.